शांती शांती शांती. नमस्कार. आपल्या सर्वांनाच ज्यांना कोणाला तणाव असेल, या तणाव असू देत की नसू देत, आज खरं पाहता प्रत्येकालाच शांततेची गरज आहे. म्हणूनच व्हिडिओची सुरुवात शांती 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 अशा पद्धतीने मी केली. आज हा व्हिडिओ कमीत कमी वेळेत बनव बनवायचा असल्यामुळे आणि पुढचे व्हिडिओ जे आहेत ते शांततेच्या मार्गाने, म्हणजे दररोज ते आक्रमक होऊन जो मी बोलतोय तो सुद्धा मला चुकीचा वाटायला लागला आहे. राग, द्वेष हा मानवी स्वभावच आहे, पण त्याच्यामुळे काय होतंय की आपल्याबद्दल गैरसमज पसरतात आणि नेमकं आपल्याला काय मांडायचं आहे त्यापेक्षा वेगळंच काहीतरी आपल्या विरोधकांकडून मांडलं जातं. आता विरोधक म्हणजे कोण? जे समाजकंटक असतात ते विरोधक असतात. समाजात आपलं जेवढं आपल्या पद्धतीने जमतंय तेवढं आपलं काम चालू ठेवायचं, हा माझा पवित्रा आहे. तर मी इथे एकच सांगतोय, आता पुन्हा व्हिडिओत सातत्य येईल. सात दिवस सात मी ह्याच्यासाठी पुन्हा वेळ ठेवला आहे. मार्च एंडिंगचा महिना आहे, मार्च आहे महिना, मार्च एंडिंगचा हा पिरियड आहे. आता लोकांना बऱ्याच प्रकारचे तणाव आहेत. मार्च महिना म्हटला की फायनान्शियल स्ट्रेस आला. तर मित्र हो, मी आज या व्हिडिओत एवढंच सांगतोय, एकोणीसशे ब्याण्णव सालापासून साधारण दोन हजार तेवीसपर्यंत एकतीस वर्षात मी साधारण नव्याण्णव प्रकारचे ताण अनुभवले. आणि या ताण अनुभवताना, हे मानसिक ताण अनुभवताना म्हणजे येणारी असतात, आई प्रत्येकाच्या आयुष्यात संकटं येतात, तशी माझ्या आयुष्यात आली. पण हे सगळे येत असताना त्याच्याबरोबर ते ताण जे निर्माण होतात ते ताण मी नव्याण्णव प्रकारचे अनुभवले. आणि ह्याच्यात एक चांगली गोष्ट मी केली की आलेला ताण त्या त्यावेळी तो लिहून काढायचा आणि दुसऱ्या दिवशी हा कशामुळे आला होता, कोण दोषी होता त्याच्यात, आपला त्याच्यात काय प्रॉब्लेम होता, आपलंही काहीतरी चुकत असतं, ह्यात काय चुकतंय, कोणाचं काय चुकतंय, हे सगळं म्हणजे त्याच्यावर सोल्युशन काय, आलेला स्ट्रेस त्याच्यावर सोल्युशन काय, असं म्हणता म्हणता बरंच काही लिखाण घडलं आणि सांगायला आनंद वाटतोय.
की ह्या एकतीस वर्षाच्या कालखंडात, साधारण एकतीस वर्ष म्हणजे ह्या कालखंडात नव्याण्णव प्रकारच्या स्ट्रेसवर मी वेगळ्या पद्धतीने, माझ्या वेगळ्या पद्धतीने संश शोधक वृत्तीने मी काही अहवाल तयार केले. बऱ्याच व्यक्तींची मनोगतं बघितली, प्रत्येकाच्या मनात काय चाललं आहे ते जाणून घेतलं. वेगवेगळ्या टाईपची माणसं माझ्या संपर्कात आली इतक्या वर्षात. तर एक त्याच्यात सुंदर एक सांगायचं म्हणजे मी ते पुस्तक रूपात घेऊन येतो आहे. साधारण नव्याण्णव प्रकारची पुस्तकं येतील. नव्याण्णव प्रकारच्या ताणावर नव्याण्णव प्रकारचे इलाज, म्हणजे त्याच पुस्तकात प्रॉब्लेम कसे त्याच्यातून तयार होतात आणि त्याचे सोल्युशन्स आपण सामाजिकदृष्ट्या काय घेऊ शकतो. मी काय मित्र डॉक्टर नाही आहे, मी वकीलही नाही आहे, मी तुमच्यासारखा एक नॉर्मल माणूस आहे. पण ह्यात नॉर्मल लाईफ जगताना असामान्य अशा काही घटना घडतात, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र माझा संकट म्हणून कधीच नव्हता. मी परीक्षा आणि कुतूहल म्हणून त्याच्याशी सामना करत गेलो आणि जे काय साकारलं आहे ते पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगत जाईन. मित्र, संपूर्ण देशात आता निवडणुकीचे वातावरण असणार, त्याच्यामुळे मला एकच आता सांगायचं आहे की आचारसंहिता लागली. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बोलायचं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पोलिसांवर कोणत्याही प्रकारचा ताण येऊ नये म्हणून मी माझे व्हिडिओसुद्धा बनवताना पोलिसांच्या ताणात कुठची भर पडू नये याची काळजी घेऊन आचारसंहिता संपेपर्यंत वेगळ्या पद्धतीने जे काही माझं चाललं आहे जनजागृतीचं काम, त्याला म्युझिकची साथ देऊन वगैरे वेगळ्या पद्धतीने वेगळ्या वाटेवर नेऊन जे काही प्रश्न मला मांडायचे आहेत ते मांडण्याचा मी सातत्याने प्रयत्न ठेवीन. कदाचित ही माझी नवीन पद्धत कुडाळ पोलिसांनाही आवडेल, सिंधुदुर्ग पोलिसांनाही आम्हाला आवडेल, महाराष्ट्र पोलिसांना आवडेल, मुंबई पोलिसांना आवडेल आणि मला वाटतंय देशातल्या तमाम पोलिसांना ही माझी पद्धत आवडेल. मित्र हो, आज सगळ्यात जास्त तणावाचा जर विचार केला, मानसिक तणावाचा, तर मी जो काय अभ्यास केला, जवळून पाहिलं, तर पहिला जर कोणावर जास्त तणाव येत असेल, आज जास्त स्ट्रेसमध्ये जर कोण असेल, तर माझं असं वैयक्तिक मत आहे, तुमचं आपापलं काय मत आहे हा तुम्ही मला पर्सनल मला व्हॉट्सॲपवर कळवू शकता, आपापली मतं काय आहेत ती, कोणाला कशा प्रकारचे ताण आले आहेत वगैरे. तर मला एकच सांगायचं आहे, सगळ्यात जास्त जर कोणावर ताण येत असेल प्रजासत्ताक भारत देशात आपल्या, तर ते म्हणजे पोलीस. प्रत्येक राज्यात ते त्यांचे ड्रेस कोड वेगळे आहेत, त्याच्यामुळे फक्त मी पोलीस म्हणतो. आणि महाराष्ट्र राज्याच्या बाबतीत विचार केला तर खाकी वर्दीवर असलेला ताण, म्हणजे इथे आपल्या पोलिसांचा पोशाख आहे खाकी वर्दीतले. बऱ्याच वेळा माझे पोलिसांशी वाद वगैरे होतात, पण हे वाद होताना वैचारिक असतात. माझे कोणाशीही कोणत्याही पोलिसाशी वैयक्तिक वाद नसतात आणि भविष्यातही नसतील. तर मला एकच सांगायचं आहे, आचारसंहिता संपेपर्यंत पोलिसांचे ताण काही कमी होण्यासाठी, पोलिसांना ज्या काही समस्यांना पण सामोरे जावं लागतंय त्यांच्याही काही बाबतीत व्हिडिओ मी च्या माध्यमातून ते मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मुद्दा आज पुन्हा आता खूप दिवसांनी आल्यामुळे जरा बोलण्यात असंबद्धता अशी येते, थोडं विसंगत होतंय थोडं. मुद्दा आज पहिला एक घेऊन आलो आहे, तो म्हणजे ध्वनी प्रदूषण. आता ध्वनी प्रदूषण बाळाने हा विषय काढल्यानंतर त्याला एकच कोणतरी सांगितलं जातं की हा ह्याचा आता सुरू झालं ध्वनी प्रदूषण. मी जनरल ध्वनी प्रदूषण बोलतोय, मग तो कोणत्या कुठच्या कुठच्याही ठिकाणावरचा भोंगा असू देत, मग तो मस्जिदवरचा असू देत, मंदिरावरचा असू देत की रस्त्यावरच्या गाड्यांचा हॉर्न असू देत, तर त्याचा कसा परिणाम होतो आणि काय कसा होतो. ऑलरेडी माणसं प्रत्येकजण तणावात आहेत, हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आज आपण अवतीभोवती बघतोय की नैराश्यात माणसं जगतायत, कोणकोणत्या प्रकारे जगतायत आणि काय जगतायत. कळतं केव्हा तो किती डिप्रेशनमध्ये होता, जेव्हा त्याच्या हातून आत्महत्या होते, तो स्वतःला जेव्हा संपवून घेतो तेव्हा कळतं की ही व्यक्ती किती तणावात होती. तर मित्र, तणाव प्रत्येकाचे कमी होतील की नाही आयुष्यातले, हा ज्याचा त्याचा नशिबाचा भाग म्हणत नाही मी, त्या त्या व्यवस्थेचा भाग आहे. समाज व्यवस्था म्हणा, शासन व्यवस्था, त्या त्या व्यवस्थेचा भाग आहे. मी फक्त इथे एकच म्हणतो, आज ध्वनी प्रदूषणाचा फक्त मी विषय घेऊन आल्यामुळे पहिल्याच भागात सुरुवातच केली आहे शांती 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 ह्या तीन त्रिवार उच्चार करून मी हा व्हिडिओ सुरू केला आहे. तर मी फक्त कमी वेळेत एवढंच सांगतो. माझ्याकडे एक पुस्तक आहे, कोणतं आहे, त्याचे लेखक कोण आहेत, प्रकाशन काय वगैरे ते सगळं मी पुढच्या व्हिडिओत सांगतोय. हे तर पुस्तक मी पूर्णपणे वाचूनच दाखवणार आहे तुम्हाला, त्याच्यावर वेगळी डॉक्युमेंटरी करण्याचा माझा प्रयत्न आहे. मी फक्त एवढंच सांगतोय की मानवावर होणारे अति तीव्र ध्वनी परिणाम काय आहेत, किती डेसिबलपासून काय परिणाम होतो, ते फक्त एक ते नऊ सिरियली अनुक्रमे मी फक्त तुम्हाला वाचून दाखवतो.
झिरो डेसिबलपासून ऐकण्याची सुरुवात होते. ऐंशी डेसिबलपासून चिडचिडेपणा निर्माण होतो. नव्वद डेसिबलनंतर श्रवणशक्ती समाप्त होते. एकशे दहा डेसिबलनंतर अंगावर शहारे येऊ लागतात. एकशे वीस डेसिबलनंतर दुखायला सुरुवात होते. एकशे आता एकशे तीस ते एकशे पस्तीस डेसिबलनंतर कानात दुखणे, मळमळ करणे, अस्वस्थ वाटणे असे व्हायला लागते. एकशे चाळीस डेसिबल दरम्यान कानात सतत दुखायला लागते. एकशे पन्नास डेसिबल नंतर शरीराची जळजळ होऊ लागते आणि एकशे साठ एकशे नव्वद डेसिबल नंतर कानाचे पडदे फाटतात. आता बराच वेळा मी कुडाळ पोलीस स्टेशनला जो अधूनमधून जो फोन लावतो, चिडतो एक एकदा. अर्थात पोलीस माझा चिडणं सहन करतात, कारण ह्या बाळाची दुसरी बाजू त्यांना माहिती आहे. तो किती वेळ मला सहन करायचा आहे त्यांना माहिती आहे आणि त्याच्यानंतर मग मीच त्यांना सॉरी म्हणतो, कारण मलाही योग्य वाटत नाही उठसूट आपलं त्या पोलिसांनी. पण काय करायचं, जे डिपार्टमेंटकडे जी गो-, गोष्ट सोपवली आम्ही त्यालाच फोन करणार. तर काय होतं, माझ्यातही ती चिडचिडेपणाची भावना का निर्माण होते, तर इथे त्याचं उत्तर सापडलंय मला. ऐंशी डेसिबलपासून चिडचिडे चिडचिडेपणा निर्माण होतो. माझ्या मते आपल्या अवतीभोवती जे काय आवाज असतील ते कुठचे काय वगैरे, ते लोकांची चिडचिड कमी करण्यासाठी, प्रत्येकाला शांततेने जीवन जगण्यासाठी आजूबाजूचे डेसिबल चेक करण्याचा लवकरच मी माझ्या वेगळ्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. कायदा सुव्यवस्था बिघडू न देता शांततेच्या मार्गाने. मी तर म्हणतो टेक्नॉलॉजी एवढी डेव्हलप झाली आहे की मला कुठेही जायची गरजच नाही, सगळं काही इझिली होऊ शकतं. तर आज जो मुद्दा होता त्या मुद्द्याकडे एकच हात जोडून मी सर्व सर्वांना एकच सांगतोय, आपण आपल्या घरात काहीही केलं तरी ते भिंतीच्या आड कितीही मोठं असलं तरी तो आपल्याला त्रास येऊ शकतो, होऊ शकतो. ध्वनी प्रदूषणाबद्दल बोलतोय. पण घराच्या बाहेरच्या दिशेने, मग ते मंदिर असू देत, मस्जिद असू देत, काहीही असू देत, जेव्हा आपण लावतो त्यावेळी त्याचा दुसऱ्यांना किती त्रास होऊ शकतो हे आपणच स्वतः उभं राहून बघितलं तर माझ्या मते हे वाद किंवा हा जो ध्वनी प्रदूषणाचा जो काही विषय आहे तो कायमस्वरूपी मार्गी लागेल असं मला वाटतंय. आणि मी सुद्धा बदलण्याचा प्रयत्न करतोय ना.
मी सुद्धा माझाही आवाज हल आता बदलण्याचा प्रयत्न करतोय, कारण मला बघून सुद्धा काही जण चिडचिड त्यांच्यात निर्माण होते का ते आता कळलं. मी सुद्धा एक एकदा चिडलो की मी मोठ्याने बोलतो. पण ही चिडण्याची सुरुवात कुठून होते? मुळात कुठून सुरुवात झाल्यानंतर कसं त्याचं सिरियल चालू होते तर बघा, पहिलंच जर सुरुवात शांततेची असेल तर सगळीकडे शांतता शांतता सगळीकडे शांतता होणार. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझं काय चुकत असेल तर मला नक्कीच कळवा. मी हात जोडून विनंती करतोय. मला तणावमुक्त जीवन स्वतःला जगायचं आहे आणि मला तणावमुक्त भारत अभियान जे काय मी हातात घेतलं आहे, एका पानबाजारातल्या गल्लीतून पंदूरच्या जितवणेवाडीमधून सुरुवात केल्यानंतर हा दुसरा त्याचा पार्ट बनवतोय, तो म्हणजे पानबाजार कुडाळ येथून बनवतोय. तर पुढचे काही व्हिडिओज जे बनवताना अनेक मान्यवरांचे मी त्यांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करेन, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्र प्रयत्न करेन. कोणकोणत्या प्र प्रकारचे तणाव असतात त्याच्यावर आपण काय करू शकतो. एकटा बाळा राणे काय करू शकत नाही. एकटा बाळा राणे फक्त कॅमेरासमोर बसून काय चाललंय काय नाही एवढंच फक्त बोलू शकतो, पुस्तकाच्या माध्यमातून लिहू शकतो. आता चार कॉलम पाच कॉलम लिहित बसणार नाही मी पत्रकारितेच्या माध्यमातून. गरज पडली तर अनेक विषयावर पुस्तकं, गरज पडली तर अनेक विषयावर ग्रंथ लिहिण्याचं मी प्रयोजन ठेवलेलं आहे. काय होतंय, नुसतं बोलून बोलून पण उपयोग नाही. विथ एव्हिडन्स असलं, पुराव्यासहित काय असेल तर ते बरं पडेल. जसं आता हे बोलताना ध्वनी प्रदूषण हे जे काय पुस्तक, जे कोण लेखक आहेत त्यांच्याबद्दल हे सगळं पुस्तक मी वाचून दाखवलं. अशी पुस्तकांचे सहित म्हणजे पुराव्यासह सगळे व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करणार. माझं काही चुकत असेल आणि मला माझं काही योग्य वाटत असेल तर पब्लिक कॉमेंट न करता, म्हणजे यूट्यूब चॅनलच्या खाली जे काय व्हिडिओच्या खाली जे कॉमेंट बॉक्स असतात त्याच्यात कॉमेंट जास्त करत न राहता, कारण मला तेवढा वेळ पण नाही आहे आता ते असं वाकून बघायचं कॉमेंट. तर पर्सनल जर मला माझ्या नंबरला माझं काही चुकत असेल तर कळवू शकता तुम्ही. आणि येस बाळा तुझं काम चांगलं चाललं आहे हेही सांगायचं असेल तर कृपया नंबर पुन्हा एकदा सांगतोय ते लिहून घ्या. कृपया कॉल करू नका, व्हॉट्सॲपला मला मेसेज करा. नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस, nine seven six four two three six three four eight.